आटपाडी तालुक्यातील सर्व ग्राम महसूल अधिकारी मुख्यालयाच्या सज्जच्या ठिकाणी राहत नसल्याबाबत व 6 ते 7 वेळा निवेदन देऊनही अद्याप कोणतीही कारवाई झाली नसल्याबाबतच्या मागणीचं निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश गायकवाड यांनी सांगली जिल्हाधिकारी यांना दिलंय. वरील विषयास अनुसरून जनतेस आवश्यक असलेल्या विविध प्रकारच्या शेती दाखल्यांसाठी ग्राम महसूल अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा लागतो, परंतु ग्राम महसूल अधिकारी उपस्थित राहत नसल्यानं जनतेची गैरसोय होतीये. संबंधित ग्राम महसूल अधिकारी यांनी त्यांचा नियोजित दौरा व नियोजित बैठक याबाबत कार्यालयाच्या आवारात फलक लावावा, परंतु असे सूचना फलक आटपाडी तालुक्यामध्ये बऱ्याचशा कार्यालयात लावलेले दिसून येत नाहीत. ग्राम महसूल अधिकारी यांनी आपला दूरध्वनी क्रमांक, मंडळ अधिकारी तसेच नायब तहसीलदार यांचे नाव व दूरध्वनी क्रमांक सुद्धा कार्यालयाच्या फलकावर लावायचा असतो. तो बऱ्याच ठिकाणी लावलेला नाही, तो लावण्यात यावा अशा अनेक मागण्या प्रकाश गायकवाड यांनी या निवेदनाद्वारे केलेल्या आहेत.